नमस्कार शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे भारतामध्ये शेतीप्रधान राज्यामध्ये पन्नास हजार रुपये हेक्टरी एवढी नुकसान भरपाई पूर पर, परिस्थितीमुळे जे काही नुकसान होतं आहे अतिवृष्टीमुळे जे नुकसान होतं आहे त्याला पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी एवढी नुकसान भरपाई देण्याचा आदेश एका राज्यातल्या सरकारने दिला आहे त्या राज्याने आता प्रचंड तिथे पूरपरिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे हा आदेश दिला आहे आणि हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे कारण भारतातल्या शेतीप्रधान देशामध्ये एका राज्यात असा निर्णय घेतला गेला असेल तर त्याच्या निर्णयाची माहिती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना होणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून म्हणून मी आलो आहे नमस्कार मी मुकुंद किर्दत आम आदमी पार्टी राज्य प्रवक्ता झडला काय तर गेल्या या काही मा काळामध्ये पंधरावीस दिवसांमध्ये पंजाबमध्ये प्रचंड पाऊस सुरू झालेला आहे एकोणीस ऑगस्टच्या नंतर आणि या पावसामुळे म्हणजे खरं तर उत्तर भारतामध्येच हा मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामध्ये दि पंजाब, पंजाब जे राज्य आहे पंजाब राज्यामधले जवळजवळ एकोणीसशी गावं ही बुडीत दिलेली आहेत म्हणजे पाण्याखाली आलेली आहेत आणि जवळजवळ चार लाख लोकांना याचा फटका बसला आहे मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेतीचं नुकसान सर्वत्रच होतं नेहमी होतं आणि याच्यावरती खरं तर उपाय काय करायला पाहिजे तर आम आदमी पार्टी नेहमीच असं म्हणत आली की आम्ही सामान्य माणसाच्या बरोबर आहोत आणि त्यामुळे पंजाबमध्ये तिथले भगवंत मान आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी काल असा अशी घोषणा केली आहे आदेश काढला आहे त्याप्रमाणे प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये म्हणजे प्रति एकरला वीस हजार रुपये असा नुकसान भरपाईचा दर जाहीर केलेला आहे ही मोठी बातमी आहे ही मोठी अशासाठी आहे की महाराष्ट्रात आधी मुळात पंजाबची काय स्थिती आणि महाराष्ट्राची काय स्थिती आपण हेही बघू पंजाबमध्ये काय झालेलं आहे तर पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावरती हरित क्रांती झाली त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतीवरती आधारित इथे सर्व लोक आहेत व्यवसाय जे आहेत त्यांचा मुख्य हा शेती व्यवसाय आहे आणि त्यामुळे शेतातलं नुकसान झालं असेल तर तो पूर्णपणे माणूस खचून जातो हे आपण महाराष्ट्रात सुद्धा पाहिलेलं आहे अशा स्थितीमध्ये त्या शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे कारण अशी पूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे एवढ्या प्र मोठ्या प्रमाणावरती नुकसान भरपाई देण्याचा आदेश झाला त्याचबरोबर असंही झालंय की तिथे काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदी किनारी जी गावं आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाळू शेतामध्ये शिरली आहे तर ती वाळू सुद्धा त्या शेतकऱ्याने विकावी त्याच्यातून जी काही कमाई मिळेल ती शेतकऱ्यांनी घ्यावी असा सुद्धा आदेश काढलेला आहे त्यामुळे हे महत्वाचे आदेश आहेत आता हे आदेश काढत असताना दुसरीकडे हेही लक्षात घ्या ती बी जे पीचं सरकार केंद्रामध्ये आहे परंतु केंद्र याच्यामध्ये मदत करत नाही आहे केंद्राच्या जवळजवळ इतर सर्व गोष्टी मिळून जी एस टीच्या परतावा वगैरे सर्व मिळून साधारण सहा हजार कोटी रक्कम ही येणं आहे पंजाबला ही रक्कम घेऊन त्याच्यावरती तुम्ही बा या नुकसान भरपाईसाठी काही मदत द्यावी अशी केंद्राकडनं अपेक्षा आहे आणि त्यामुळे एकीकडे वी जी एस टीचे पैसे अडकवलेले असताना पंजाबमध्ये असं असताना सुद्धा तिथलं सरकार या पद्धतीने जनतेच्या मागे उभं आहे जनतेवरती सडळ हाताने त्यांच्या ज्या चा जडण्यासाठी ज्या गरजा आहेत त्याला मदत करत आहे त्यामुळे हे महत्त्वाचं आहे महाराष्ट्रामध्ये काय झालेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या म्हणजे महाराष्ट्रालाच खरं तर आत्महत्येचा कलंक आहे शेतकऱ्यांचा आपण बघतो आहोत विदर्भामध्ये दिवसाला आठ आत्महत्या होतात महाराष्ट्रामध्ये अशी आकडेवारी संसदेमध्येच दिली गेलेली आहे मग ही कोणाची आपली आकडेवारी नाही आहे दिवसाला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती जर आत्महत्या होत असतील तर या महाराष्ट्र सरकारने काय करायला पाहिजे हे तुम्हा मला सगळ्यांना समजतं पण ते महाराष्ट्रातल्या या ट्रिपल डबल इंजिन सरकारला काही समजत नाही त्यामुळे हे महत्वाचं आहे महाराष्ट्रामध्ये काय झालं महाराष्ट्रामध्ये मा तुम्हाला माहिती आहे की हा जो एक तीस मे दोन हजार पंचवीसला हा नुकसान भरपाईच्या संदर्भातला आदेश काढला गेला हा काय आदेश सांगतो हा आदेश असा सांगतो की सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसला मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्यामध्ये चर्चा होऊन त्याप्रमाणे नुकसानीच्या संदर्भामध्ये निधीचे दर ठरवण्यात आले आता हे कुठले ठरवले तर सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसला जे मदत निधीचे मदतीचे दर ठरवण्यात आले होते तेच त्यांनी यावेळेस पण ठरवलेले आहेत आणि त्यामुळे आता हे दर कुठल्या कालावधीसाठी था, तर खरीप दोन हजार पंचवीस व या पुढील कालावधीसाठी केंद्र व राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीबाबत द्यावयाच्या अनुदानाचे दर आणि निकष निर्णय सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी जे दर ठरवले त्याप्रमाणेच ते देय राहतील हा शासनाचा आदेश हा तुमच्यासाठी मी मुद्दा म्हणून दाखवतोय हा शासनाचा आदेश आहे या शासनाचा आदेश हा आत्ता त्यांनी या तिथे सत् दो सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसला काढलेला आहे आता हा आपण या आदेशात जे म्हटलं त्याप्रमाणे दोन हजार तेवीसमध्ये जो आदेश आहे त्याच्यामध्ये काय नुकसान भरपाई आहे तर ही नुकसान भरपाई अशी आहे की कोरडवाहू क्षेत्रासाठी साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर आणि पेरणी झालेल्या क्षेत्राच्या मर्यादित म्हणजे पेरणी झालेलं आणि नुकसानीचं क्षेत्र बऱ्याचदा असं चाळीस टक्के पन्नास टक्के साठ टक्केच्या जवळपास असतं त्यामुळे या रक्कमा ज्या आहेत या मिळतानाच मुळ लोकांना पाच सहा हजारच्या दरम्यानच्या मिळत आहेत आता याच्यामध्ये एवढीच अट त्यांनी ते हजारपेक्षा कमी रक्कम देऊ नये परंतु आज क्षेत्र किती रक्कम मिळते तर साधारण या दरम्यान मिळते आता जलसिंचन योजनेखालीचं जर क्षेत्र असेल तर त्याला सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आहे आता सतरा हजार रुपये प्रति हेक्टर असताना सुद्धा तिथे जर नुकसानी जे आहे बऱ्याच ठिकाणी साठ टक्के नुकसानी दाखवली जाते आणि मग त्याप्रमाणे साधारण आठ दहा हजारच्या दरम्यान ही रक्कम शेतकऱ्याने मिळते प्रति हेक्टरी त्यामुळे हे आपण पहा ती या संदर्भामध्ये आणि बहुवार्षिक पिकांकरता तिथे प्रति हेक्टरी तर बावीस हजार पाचशे त्यामुळे हे मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो ही आकडेवारी याच्यावरती पहा आपल्याला तुम्हाला सगळ्यांना ही आकडेवारी दिसेल ती, ती या आकडेवारीमध्ये स्पष्टपणे त्या आकडेवारी प्रति हेक्टरी तिथे नुकसान भरपाई द्यावी याची ही आकडेवारी या आदेशामध्ये आहे हा आदेश शासनाचा आहे महाराष्ट्र शासनाचा आहे आता प्रश्न असा आहे की एवढ्या कमी रकमेवरती महाराष्ट्रातला शेतकरी जगू शकतो का कारण त्याचं जेव्हा नुकसान होतं बरं याला एवढाच प्रश्न नाही ना दोन हेक्टरपर्यंतच नुकसान भरपाई दिली जाणार आहे म्हणजे एखाद्याचं पाच हेक्टर क्षेत्र असेल तर त्याला नुकसान भरपाई दोन हजार दोन हेक्टरपर्यंतचीच मर्यादा आहे ही सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट आहे हा जो आदेश आहे त्यामध्ये दो, दोन दोन हेक्टरपर्यंतच तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकते अशा शासनाचा आदेश आहे आणि त्यामुळे ही रक्कम इतकी तुटपण जी आहे शेतकऱ्यांसाठी ते म्हणजे जर आपण याची तुलना पंजाबशी केली तर पंजाबमध्ये तिथले आपल्याला किती हे रुपये मिळतात तर पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर मिळतात महाराष्ट्रामध्ये आठ हजार पाचशे सतरा हजार आणि बावीस पाचशे जास्तीत जास्त रक्कम आहे म्हणजे जास्तीत जास्त रक्कम सा बारावीस पाचशे पण साधारण सतरा हजारच्या जवळपास आपण धरून चालू होती बाजार क्षेत्रासाठीचं प्रति हेक्टरी नुकसान भरपाई आणि तिथेच पंजाबमध्ये मात्र आजच्या दिवशीच पन्नास हजार रुपये प्रति हेक्टी या पद्धतीची नुकसान भरपाई दिली जाते आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनासुद्धा हीच ही रक्कम दिली जावी महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी आज रस्त्यावरती उतरते जेव्हा बोलते तेव्हा आम्ही असं म्हणतो की ही पन्नास हजार रुपये हिट्री रक्कम दिली जावे हे कधीपासून म्हणतोय गेल्या तीन चार वर्षापासून जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न आला तेव्हा तेव्हा आम आदमी पार्टीने ही मांडणी लावून धरली नागपुरामध्ये पण आम्ही जेव्हा आंदोलन केलं तेव्हा ही मांडणी लावून धरली आणि त्यामुळे ही मांडणी करत असताना ही वास्तवामध्ये आमचं सरकार जिथे येतं तिथेसुद्धा आम्ही अंमलात आणतो त्यामुळे जे बोलतो ते करून दाखवतो हो ही आम आदमी पार्टीची खासियत आहे आणि म्हणून हा महत्त्वाचा विषय आहे म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ही माहिती असायला होती पंजाबमध्ये किती रक्कम ही प्रति हेक्टरी नुकसान भरपाई म्हणून दिली जाते त्यामुळे हे लक्षात द्या की हा ऐतिहासिक निर्णय आहे देशभरात कुठेही एवढ्या पद्धतीची एवढी मोठी नुकसान भरपाई मिळत भर नाही शेतकऱ्यांना आपल्याला वाचवायचं आहे आणि यासाठी हे निश्चितपणे करायला लागेल आम आदमी पार्टीचा आग्रह आहे ती ट्रिपल इंजिन सरतालनी महाराष्ट्रातल्या भाजप सरतालनी युती सरतालनी अजितदादा शिंदे यांच्या जे शिंदे त्यांच्या गावात गावात जाऊन शेती करतात त्या शिंदेंनी पण हे समजून घ्यावं आणि कुठेतरी दिल्ली आणि पंजाबचं आम आदमी पार्टीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून शिकायचा प्रयत्न करावा धन्यवाद